या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांचं संत्रानगरी वरुड शहरामध्ये आगमन होणार आहे. त्यानिमित्त नेमकं क साहेबांचा कुठला कुठल्या कार्यक्रमाचं आयोजन आहे, या संदर्भात आपल्यासोबत प्रभाकर काळे आहे. सर, नेमकं काय नेमकं बावनकुळे साहेबांचं कसं काय नियोजन आहे सर कार्यक्रमात?
उद्या सकाळी बारा वाजता महाराष्ट्राचे महसूल मंत्री तथा अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे हे उद्या वरुड शहराच्या नगरीमध्ये येत आहे. ते मोर्शी मतदारसंघाचे आमचे आमदार चंदूभाऊ उर्फ उमेशभाऊ यावलकर यांच्या निवासस्थानी त्यांची भेट आहे. भेट याच्याकरता आहे की मोर्शी मतदारसंघाचा विकास व्हावा याकरिता त्यांची चर्चा इथे आहे. त्यांचं इथं वरुड शहरामध्ये चांगलं स्वागत करण्यात येत आहे. तरी सगळे कार्यकर्ते उत्सुक झालेले आहे. भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी व महिला आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी चंदूभाऊ यावलकर यांच्या निवासस्थानी उपस्थित राहावे ही विनंती.
आपल्यासोबत होते प्रभाकर प्रभाकर भाऊ काळे यांनी या सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व सर्व कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन केलं आहे की उद्याला म्हणजे सोळा ऑगस्टला राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री श्री बावनकुळे साहेब यांचं आगमन होणार आहे आणि त्यांचं स्वागत भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात येणार आहे. सोबतच त्यांचं विविध कार्यक्रमाचं आयोजनसुद्धा अमरावती जिल्ह्यामध्ये लागले असल्यामुळे तर एक धावती भेट आमदार उमेशभाऊ यावलकर यांच्या निवासस्थानी ते बावनकुळे साहेब देणार आहे. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्यांनी या त्या त्या बावनकुळे साहेबांना भेटण्याकरता उपस्थित राहावे असा असं आवाहन श्री प्रभाकर पोकळे यांनी केलं आहे. प्रत्येक पाहत राहा कॅमेरा निको बावनी साहेब, प्रवीण सारखं Chudamani news portal.